कार्यकर्ते आहेत म्हणून नेते आहेत.
नाही, तुमच्यात काही शिस्त नाहीये, कळलं का? तुमच्यात शिस्त दिसत नाही मला. I am sorry to say this. तुमच्यात शिस्त नाही, हुल्लडबाजी जास्त आहे. मला तुमच्या समोर भाषण करायची इच्छा नाही. खरं सांगू का मी, मला हे चालत नाही, ही पद्धत नाहीये.
कार्यकर्त्यांना असं झिडकारून टाकलं तर तुमचं काम कोण करणार? कोण तुमचा प्रचार करणार? कोण तुमची पत्रकं वाटणार? आणि कोण तुमच्यासाठी भिंती रंगवणार?
तुमच्यात शिस्त नाही, हुल्लडबाजी जास्त आहे. मला तुमच्या समोर भाषण करायची इच्छा नाही.
कार्यकर्त्यांना शिस्त नाही म्हणता. अरे हो, नाही आम्हाला शिस्त. कारण आम्हाला शिस्त असती तर आम्ही वेळेत घरी गेलो असतो. आम्हाला शिस्त असती तर बायको पोरांकडे दुर्लक्ष करून पक्षाचं काम केलं नसतं. आम्हाला शिस्त असती तर तुमच्यासाठी लढून स्वतःच्या अंगावर गुन्हे दाखल करून घेतले नसते. आम्हाला शिस्त असती तर स्वतःच्या घरात खायला दाणाही नसताना तुमच्या प्रचारासाठी पैसे खर्च केले नसते. जयंत पाटील साहेब, आम्हाला शिस्त नाही म्हणून तुम्ही आमच्यावर चिडताय. आम्हाला म्हणताय जेवून जा. अहो, मीठ भाकरी पण गोड मानून खाणारी माणसं आम्ही. आम्हाला नकोय तुमचं हे भारी जेवण. आम्ही आपल्या पक्षाचं काम समजून आलो होतो, पण तुम्हाला आम्ही नकोसे झालो असू तर हा पण आम्ही पक्षाचा आदेश मानून स्वीकार करतो. जयंत पाटील साहेब, मोठ्या साहेबांना आमचा नमस्कार सांगा आणि आमचा हा शेवटचा सलाम स्वीकार करा.